सर्वांना आज मिशन नवोदय अकॅडमीच्या ऑफिसमध्ये आपल्याला भेटण्यासाठी अ, अचानकपणे ज्यांनी की आपले व्हिडिओ पाहिले आणि आपल्याबद्दल माहिती घेतली असे ॲडव्होकेट श्री पांढरे साहेब आणि आपल्या अकॅडमीचे पालक रुद्रचे पप्पा अ, वैद्य साहेब हे दोघं आलेले आहेत. तर दोघांचं अकॅडमीमध्ये खूप खूप स्वागत सर.
नमस्कार.
नमस्कार. तर सर, काय म्हणत होते तुम्ही?
ना ॲक्च्युली मी माझ्या मुलाच्या करिअरविषयी अ, थोडं कॉन्शियस होतो पहिल्यापासून आणि प्रत्येकाला असायला पाहिजे.
की कोणत्या वर्गात आहे मुलगा?
अ, तो चौथीमध्ये पा पाचवीला आहे आता.
बर.
तर ॲक्च्युली नवोदय हे आपल्या अम, महाराष्ट्रामध्ये पहिल्यापासून फेमस आहे.
हो.
पण ॲक्च्युली काय आहे की जसं नवोदयला गाईडलाईन करण्यासाठी स्पेशली कुणीतरी पाहिजे आपल्याला, त्या अनुषंगाने मला कोणी भेटत नव्हतं.
हो. हम्म.
आणि मग अ, माझ्या फ्रेंडच्या थ्रू मला समजलं की बाबा अ, इथे एक अ, होळकर सरांचे क्लासेस खूप छान आहे.
हा.
तर ॲक्च्युली मी इथं आलो, त्या दिवशी व्हिजिट केली, मग मी ॲडमिशन केलं. पण अ, विषय असा आहे की ॲडमिशन केल्यानंतर आता ॲडमिशन करतात पण प्रत्येक पालकाला एवढा वेळ नसतो की मुलगा काय करतो अपडेट घेण्यासाठी, कारण आजच्या धकाधकीच्या जीवनामध्ये प्रत्येक माणूस खूप बिझी आहे.
बरोबर. हो.
पण काय असतं की ऑनलाईनमध्ये शिकवत असताना घरचे कामं करत असताना मी जनरली थोडंसं पाच मिनटं थोडंसं ऐकायचो आणि तुमचं तुमची अ, शिकण्या शिकवण्याची पद्धत मी पाच मिनटं थोडंसं बाजूला बसून ऐकलं आणि मुलाला कसं शिकवता येईल आणि मुलाच्या भाषाशैलीमध्ये त्यांना सोप्या सुटसुटीत शब्दामध्ये कसं सांगता येईल, तर मला ते खूप भावलं.
बर. हा. हा.
आणि विशेष म्हणजे मला भावून काही चा चालणार नाही, मुलाला समजायला पाहिजे.
हा.
तर विषय असा आहे की माझा जो मुलगा आहे तो त्यांना दुसरीकडे प्रायव्हेट क्लास करतोय तो, अं, पण इथं ह्या क्लासला आल्यानंतर त्याच्यामध्ये इतका प्रोग्रेस झाला सर की तुमची क्वेश्चन पेपर पण खूप टफ आहे, म्हणजे ॲज कम्पेअर टू तुमचे जे नवोदयचं आहे त्या अनुषंगाने.
बर. हम्म. हा. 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 हा.
तर अं, माझ्या मुलामध्ये इतकी प्रगती, मी आज खूप खुश आहे.
हम्म.
विषय असा आहे की तो अ, अ, पुढं नंबर लागो न लागो तो नंतरचा प्रश्न आहे, पण तो प्रयत्न करायला आणि त्याच्यामध्ये मला माझं फुलफिल होतं, मला सॅटिस्फॅक्शन आहे.
वा. हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे की अ, आपल्या जालन्यामध्ये एवढं मोठं तुमचं करिअर इन्स्टिट्यूट म्हणजे खूप छान आहे.
हा. हा.
आपल्या ग जालना तसं ग्रामीण भागामध्येच मोठं, आणखी लोकांना एवढं अवेअरनेस नाही आहे.
बरोबर. हम्म.
पण अ, निश्चितच तुमचं हे जे इन्स्टिट्यूट आहे किंवा हे जे क्लास आहे हे आपल्या जालना जिल्ह्यातल्या मुलांसाठी, ग्रामीण भागातल्या मुलांसाठी खूप प्रेरणादायी आहे आणि निश्चित त्यांच्या फ्युचरसाठी खूप मोठं मार्गदर्शन तुम्ही करताय, त्याबद्दल मी तुम्हाला धन्यवाद देतो आणि शुभेच्छा व्यक्त करतो.
हा हा. हा. धन्यवाद सर. आणि आपल्यासमोर असेच अम, दुसऱ्या पण माहिती कळलेले पालक आहेत, अ, रुद्रचे पप्पा अ, वैद्य साहेब. तर नमस्कार सर, तुम्हाला कसे आहे आपल्या?
नमस्कार सर, मी प्रशांत वैद्य.
हा.
अ, सर म्हणजे नवोदयचं वात वातावरण तर सर इकडे होतंच.
बरं, तुम्ही काय करता पहिले सांगा.
मी शेती करतो सर आणि महासेवा केंद्र अ, चालवतो.
बर.
हां, तर मग मला असंच ऑनलाईनच माहीत पडलं आपल्या क्लासबद्दल.
हम्म हम्म हम्म.
मग मी एक दिवस व्हिजिटला आलो होतो.
हा.
सरांसोबत व्हिजिट वगैरे घेतली आणि इथलं सगळं वातावरण पाहून सनी मला असं वाटलं की आपला मुलगा टाकावा म्हणून सनी.
हम्म. हा.
तर टाईम खूप झाला होता. हां, पण अ, परत तो इंग्लिश मिडियमचा मराठी मिडियम मधून जमन की नाही जमल असं सुरुवातीला मला वाटलं.
हम्म. बर.
परंतु इथं आल्यानंतर जे कौटुंबिक वातावरण म्हणता येईल त्या वातावरणात मुलाला जे शिकवण्याचे प्रयत्न झाले आणि आज सर मला गर्व वाटतो की बाबा माझा मुलगा आतापर्यंत नाईंटीच्या आसपासच राहिला, कधी पण तो कमी आला नाही.
हो. हा. हम्म. हा. हम्म.
आणि जे मॅथचा विषय होता, भाषा विषय होता, तो याच्यानंतरचा जे विषय राहील त्याच्या आयुष्यभराची त्याला जी शिदोरी म्हणता येईल ती आपल्या या संस्थेमधून मिळालेली सर.
बरोबर.
तर अ, यामधून जे आपले जे ग्रामीण भागातून जे मुलं येतात आणि महाराष्ट्रात सर एकमेव नवोदयचं जे क्लास आहे तो आपल्या जालन्यामध्ये आणि आपण खूप हे चांगल्या प्रकारे चालवतात.
नक्की. हा. हा.
आणि विशेष म्हणजे सर नवोदयमधून जे मुलं घडतात सर, आपल्याकडे जे स्कोर आहे नवोदयमध्ये लागण्याचा तो खूप चांगल्या प्रकारे आहे सर.
हा. बरोबर. हो.
आणि सगळ्या मुलांना म्हणजे असं बाकीची मुलं पण आता मुलं वर्गात सांगतात आणि घरी सांगतात की बाबा कशा पद्धतीने आम्ही त्याला विचारतो बाबा कशा पद्धतीने करतात काय नाही करतात, ते पूर्ण खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आपण त्यांना टीचिंग केली.
हा. बरं.
त्याबद्दल तुमच्या संस्थेचे आणि तुमच्या सर्वांचे सर आम्ही आभार मानतो. आमच्या मुलाला नवोदय नंबर लागो आता एक स्पर्धा आहे, पण जीवन जगण्याची कला आणि भविष्यामध्ये त्यांना एक संधी बाबा स्पर्धा परीक्षेची तयारी कशा पद्धतीने करतात याचं बाळकडू आपल्याकडून नक्कीच मिळालं.
हम्म.
त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद सर.
आणखी एक मिनटं घेतो.
हा.
विषय असा आहे की सर, फ्युचरमध्ये खूप स्पर्धा असणार आहे.
हो.
तुमची M P S C, U P असू द्या किंवा मेडिकल लाईन असू द्या किंवा I I T असू द्या, तर त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमचा बुद्ध्यांक आणि तुम्ही जे हे बेसिक नॉलेज आता शिकणार आहे तर हे तुम्हाला आयुष्यभर पुरणार आहे.
बरोबर. हा. हो.
जसे आमचे मित्र म्हणाले की हे आयुष्यभराची शिदोरी आहे, खरंच आहे.
बरोबर.
कारण सगळ्यात महत्त्वाचं जर का बेस जरी पक्का असेल तर तू फ्युचरमधल्या कोणत्याही परीक्षेसाठी सामोरं जाऊ शकतो.
बरोबर.
आणि तुमचं हे जे साहेब म्हणले जसं की तुमची जे संस्था आहे किंवा तुमचे जे क्लासेस आहे ते खूप मोलाचं मार्गदर्शन करतात.
हम्म. हम्म.
त्याबद्दल मला खूप म्हणजे ॲक्च्युली मी तसं काही आपला प्री प्लॅन नव्हता की व्हिडिओ वगैरे काढायचा याच्यामध्ये टाकायचा, पण मी उत्स्फूर्तपणे तुम्हाला एक कॉन्टॅक्ट केला आणि मला असं म्हणायचं आहे की सगळ्यांना एक मॅसेज द्यायचा की होळकर सर जे शिकवतात ते ग्रामीण भागातल्या मुलांसाठी, तुमचं मराठी मीडियम असू द्या किंवा इंग्लिश मीडियम असू द्या, ते खूप मोलाचं मार्गदर्शन करतायत.
हा. बरं. हा. हम्म.
आणि आता ह्या आपल्या मीडिया मीडिया थ्रू तुम्ही कुठेही जरी असेल तर तुम्ही जर का जालन्यामध्ये येणं शक्य जरी नसेल तर तुम्ही ऑनलाईन क्लासेस करू शकता.
हम्म. हा.
मला नाही वाटत सर ऑनलाईनमध्ये आणि फिजिकलमध्ये इतका डिफरन्स आहे म्हणून.
बरं.
खूप छान प्रकारे मार्गदर्शन करतात. मला असं म्हणायचं की सगळ्यांनी पालकांनी आपल्या मुलाविषयी, मुलाच्या करिअरविषयी थोडंसं क्युरियासिटी करून किंवा सहजगता बाळगून सरांशी कॉन्टॅक्ट करावा आणि तुमच्या मुलाच्या फ्युचरसाठी तुम्ही थोडंसं मार्गदर्शनपर सरांना भेटावं आणि मग गाईडलाईन घ्यावी.
धन्यवाद सर. तर आज आपल्या अकॅडमीमध्ये आपण डेमो एक्झाम घेत आहोत. तर आता परीक्षा पुढच्या शनिवारी आहे आणि या रविवारी एक पाच सहा दिवस बाकी परीक्षेला असताना आपण डेमो परीक्षेचं आयोजन केलं आहे. त्यामुळं शहरातले अनेक पालक सुद्धा येत आहेत. आपल्यासोबत एक पालक आले आहेत. सर, तुमचा परिचय द्या.
भागवत तौर, प्राध्यापक भागवत तौर.
बर, तौर सर आपण आलेले आहेत. तर सरांचा मुलगा कोणत्या शाळेत आहे सर?
सांग ना.
सांग. D P Ugale English school. आणि आज डेमो एक्झामसाठी आलेला आहे. तर आज खरं म्हणजे आपल्या अकॅडमीचं नाव महाराष्ट्रात आहे. आपले पुस्तकं अकरा पुस्तकं आपण काढले, यूट्यूब चॅनल आहे, ॲप्लिकेशन आहे, पण आपण कसं जाहिरातीवर भर दिलेलं नाही, माउथ पब्लिसिटी. त्यामुळे असं झालं की आज आपल्या अकॅडमीमध्ये नाशिकहून मुलं आले, पुण्याहून मुलं आहेत, मालेगावहून आहेत, अगदी अमरावतीहून एक मुलगा आहे. पण तरी तुम्ही जवळचे असून सुद्धा तुम्हाला उशिरा कळलं. याचं कारण एकच की आपण माउथ पब्लिसिटी याला महत्त्व दिलेलं आहे. जाहिराती कुठे बॅनर दिसणार नाहीत आणि हेच आपल्या यशाचं रहस्य आहे. आणि असेच तुमच्या शुभेच्छा आमच्या पाठी सदैव.
आणि सर याच्या माध्यमातून मी एवढं सांगू शकतो, समजा एक गव्हर्नमेंट असो का तुमचं जे यंत्रणा असेल गव्हर्नमेंटची, की बाबा मुलं जे अभ्यास जीव तोडून अभ्यास करतात, मेहनत करतात, हां, पण तरी पण आपलं जे कॉपी मुक्त एक्झाम घेण्यात यावा असं आम्ही गव्हर्नमेंटला किंवा आमची अशी मानसिकता आहे बाबा जे मुलाचं जे अभ्यास करतात मुलं सर, जर कॉपीमुक्त जर परीक्षा राबवल्या गेल्या तर मला वाटतं सर नक्कीच तुमचे पूर्ण शंभरपैकी शंभर मुलं जे असतात तुमचा रिझल्ट राहणार सर.
हां हां बरोबर. हो.
फक्त गव्हर्नमेंटला कलेक्टर साहेबांना यांना ते अशी माझी विनंती आहे शिक्षण अधिकारी त्यांना की बाबा कॉपीमुक्त परीक्षा नवोदयाचे घ्यावा आणि खरे विद्यार्थी घडवण्याचं काम आणि निवडण्याचं काम करावं अशीच आम्ही पालकाच्या वतीने अशी विनंती करतो आणि थांबतो सर.
हम्म. हो. धन्यवाद. आज आपल्या अकॅडमीला अचानकपणे भेट देण्यासाठी आलेले आपले खास पाहुणे ॲडव्होकेट पांढरे साहेब, वैद्य साहेब आणि तवर सर, की ज्यांचा जालन्यामध्ये एक नामवंत असा मोठा मोठ्या मुलांचा क्लास आहे. सर्वांनी आज भेट दिली त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.